नमस्कार ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत मी नजीर तालुका भिवंडी दुगाड फाटा गदरेजवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक बडोदा एक्सप्रेसच्या रस्त्याचं काम चालू असताना एक इथं आदिवासी कातकरी समाजाची लोक अचानक यांना एका दुसऱ्याच्या जमिनीमधून त्याला आणून सोडलेले आहे आपण त्यांच्याशी थोडं बातचीत करूया दादा आपलं आपल्याला आपली काही समस्या नेमका आपल्याला इथं दिवस किती झाले इथं पंचवीस दिवस झाले अच्छा आणि मला कुठेतरी सरकारने न्याय मिळवून द्यावा अशी माझी अपेक्षा आहे मग तुम्हाला काय सरकारने पेपर वगैरे मागले होते का तुम्हाला नोटीस वगैरे दिली का तुमच्या घर तोडलं मग कोणी सरपंच वर किंवा पोलीस पाटील किंवा प्रांत वगैरे इथे आले होते का तुम्हाला आणि तुमचं किती असं कुटुंब तुमचं आहेत की चार कुटुंब आहेत अच्छा तुमचं काय म्हणणं आहे सरकारला तुम्हाला काय विनंती करायची आहे आम्हाला फक्त जागा घेऊन आणि ते जागा घेऊन आणि आम्हाला राहण्याची सोय करून द्यावावी सगळ्या सोयी आम्हाला उपलब्ध पाहिजेत तुम्हाला रेशन कार्ड वगैरे आहे का रेशन कार्ड वगैरे रेशन तुम्हाला भेटतं हो रेशन भेटतो आम्हाला आणि असं तुम्हाला उन्हाचं वगैरे आता मुलं तुम्ही शाळेत जातात की नाही शाळेत वगैरे शाळेत इथून लांब पडते सगळं जायला अच्छा मग तुम्ही आता सरकारकडे काय कसं तुमचं जर सरकारने जर तुमचं पुनर्वसन ऐकलं केलं तर तुम्ही याच्यापुढे काय करणार आम्ही आज पुढे जातच राहणार तुम्हाला म्हणजे काहीही नोटीस दिली त्यांनी नाही नोटीस मला काही आलेली नाही नोटीस बिटीस काही नाही आले तर आता तुम्ही संसार तुम्हाला तुम्ही दावसाल काय तुमची परिस्थिती आहे आता सध्या आपण बघू शकता की ठिकाणी त्यांनी गॅस वगैरे ठेवलेले आहेत आणि ते उघड्यावरती स्वयंपाक करून आलेले आहेत दादा तुमचं नाव काय राम झेप्र म्हणजे गावाचं नाव काय तुम्ही इथे कधी दिवस बसवले आहेत मला पंचवीस दिवस झालेले पंचवीस दिवस टक्के टाकला साहेबांनी मला त्यांची घरात झाला पण मला नोटीस माझ्या पोलिसांनी इथे हाकून आवडलेला आहे पोलिस पोलिसाई गायक इथं बिडार भरलेला आहे माझा समोर पोलीस होत दावा पाला दावा काय काय तो माझा सामान आहे बघा लाकडं बिकडं माझे आहेत पत्र ते आमच्या आहेत बाकी काय मला घरकुल कुठे सासऱ्याने म्हणजे दिली की नाही घरकुल वगैरे तुम्हाला घरकुल बिरकुल काही आलेलं काहीच नाही दिलेला घरकुल काहीच नाही मला काहीच नाही घरकुल आलेलं तुम्ही आदिम समाजाचे पडता का मला कुठलाही काही आलेलं नाही मग काही एखादी संघटनेवर आले तुम्हाला भेटायला संघटना वगैरे कोण नाही संघटना वाले येतील तिथून तिकडे जाते इथलं कोण नाही आलेले अच्छा मग तुम्हाला पैसे वगैरे दिले शासनाने का थोडेफार त्या ठिकाणी काही नाही दिले काय दिलेले लोकांना तारपत्र भेटले आम्हाला काही भेटलेले नाही आणि तुम्ही तुम्ही जाता जाता की नाही मग झाले जात नाही आता मग आता तुम्ही मुलं या तुमचा संसार उघड्यावरती टाकलेला आहे ना मग तुम्ही आता शाळेसाठी सरकारला काय विनंती करणार आम्हाला आम्हाला जागा भेटा पाहिजे पाहिजे आम्हाला जागा रडण्याची सोय झाल्या पाहिजे बस काही नाही रडण्यासाठी आम्हाला सोय झाल्या पाहिजे हे लोक दादा तुमचं नाव काय किशोर किशोर तुम्ही तुम्हाला दिवस झाले किती इथे तर जवळजवळ मला चाळीस पंचेचाळीस हो वर्ष झाले दिवस झाले तर इथे राहून तुम्हाला पंचवीस वर्षी पंचवीस पंचवीस दिवस झाले होते अच्छा अच्छा आल्यापासून बरोबर इथून आम्हाला कोणी काही बोलतो आम्ही पण आम्हाला कोण काही दाद देत नाही प्रांत मॅडम तुम्हाला भेटायला येते काही कुठे काही कसं कागदावर तुम्ही मागितलं कोणीच नाही तुम्हाला पाटील आला नाही सरपंच नाही आला कोण नाही आला मोबाईल तुम्हाला दिला सात नाही की नाही मी मी दोन वक्त फिरलो होतो त्याच्या मग तरी मला सरपंचांनी काय साथ दिली नाही तुम्हाला मोबाईल दिला सात नाही की नाही नोटीस नोटीस वगैरे दिली होती सात नाही दिला आम्हाला काय दिलं नाही दिला नाही माझा तुमच्यावर असा अन्याय झालेला आहे तर तुम्ही सरकारला तुम्ही काय विनंती करणार आम्हाला दुसरा काही नको आम्हाला जागा आम्हाला भेटल्या पाहिजे बस तुम्हाला घरकुल वगैरे भेटले होते का घरकुल वगैरे नाही घरकुल मला मग मा पंचवीस वर्षाच्या तीस वर्षाच्या अगोदर भेटलं होतं कोणाला भेटलं होतं तुम्हाला भेटले होते वडिलांना मला भेटलं तुम्हाला भेटले होते तर आता तुमचं घर तोडलेलं आहे तोडलेलं आहे आपण बघू शकता की यांचा आज संसार पूर्ण उद्वस्त झालेला आहे आणि उद्यावरती लोक ही गेल्या पंचवीस दिवसापासून ही लोक राहत आहेत पण दुगाड ग्रामपंचायत वाडी इथे चार कुटुंब बेघर झालेले आहेत खरोखर त्यांना सरकारक एकच विनंती आहे का, का त्यांना जागा त्यांना राहण्यासाठी द्यावी ही विनंती आहे माझी कारण कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यांची आज पोर पूर्ण शिक्षण बेघर झालेले आहेत आणि खरोखर त्यांचं कुटुंब पूर्ण विस्तरलेलं आहे तर मला एकच विनंती आहे सरकारकडून का यांना रिटर्न एक जाग, आली पाहिजेत पुनर्वसन झालं पाहिजे ताई <coughs> तुम्ही आज जमीन मालक आहे तुमच्या अचानकच लोकांना इथं आणून जमीन सोडलेलं आहे तुमचं काय म्हणणं आहे माझं म्हणणं असं आहे की दुगाड गावच्या गदड्याच्या वाडीतील लोक आहेत ते आम्हाला न विचारता रोडच्या साहेबांनी इथे आणून त्यांना ठेवले मग तुम्हाला काय त्यांनी नोटीसवर दिली होती का तुम्हाला कळवलं होतं तुम्हाला माझं तुम्ही सरकारला काय सांगणार आता सर माझं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर सरकारने सरकारने यांच्या घरात म्हणजे जागेची सोय करावी ऑल इंडिया न्यूजचे प्रतिनिधी सोमनाथ टोकरे यांनी घेतलेली मुलाखत आणि पाहणी करून ही बातमी कवरेज करत त्यांना न्याय देण्याचं काम करताना या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून जग जाहीर होत आहे आणि खरोखरच ह्या या लोकांना न्याय मिळावा या आशेने हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून अधिकारीपर्यंत पोचवण्याचं काम हे चॅनल करत राहील तरी आपण अधिकारी हे पाहात पाहूनच त्यांना न्याय देण्याचं काम करावं हीच या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून विनंती असेल जय हिंद जय महाराष्ट्र